शेतकरी मित्र हो, पोळ्याच्या सणाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. मी <clears throat> पाठीमागे एक हळदीच्या संदर्भामध्ये एन सी डेक्समध्ये जे अ, अनैतिक व्यवहार झालेला त्याबद्दल एक व्हिडिओ टाकला होता आणि व्हिडिओ टाकल्यानंतर अ, त्या ठिकाणी मला भरपूर अशा कॉमेंट्स आल्या, भरपूर असे फोन आले आणि आपण शेतकऱ्याचं कसं नुकसान झालं हे समजून सांगण्याचा प्रयत्न केला. परंतु आज मी या ठिकाणी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे की एन सी डेक्सनं सहा लाख पोती अ, बोरी हे निकृष्ट दर्जाचा माल, एकदम हलका माल गोदामाला लावला गेला आणि याच्यामध्ये काही कॉपरेटिव्ह व्यापारी आणि जे गोदामवाले आहेत ते कारणीभूत आहेत. त्याच्यामुळं शेतकऱ्याचं अतोनात चांगल्या मालाला दर मिळायचं नुकसान झालं. आणि याच्यामध्ये आपल्याला तुम्ही जर बघितलं असेल तर मीडियाने बी खूप मोठा प्रश्न उचलला. त्यानंतर ब- प्रथमतः सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीची वसंतदादा मार्केट कमिटी, अ, मोठं आहे भारतातलं मार्केट, ते त्या ठिकाणी बंद झालं. त्याच्यानंतर वसमत हळदीचं जे जागतिक म्हणजे अ, जगातलं सगळ्यात मोठं मार्केट ते बंद झालं. त्यानंतर हिंगोली आणि याच्यावर खूप काही असं मंथन बैठका अ, झाल्या. अ, तर यामध्ये तुम्हाला सांगायचं म्हणजे निजामाच्या धर्मापूरचे सांसद अरविंद म- भाऊ यांनी बी त्या ठिकाणी ते मालाचं निरीक्षण केलं. ती बातमी मी तुम्हाला टाकणार आहे कात्रण या व्हिडिओमध्ये. त्यानंतर आपल्या ब बाळासाहेब ठाकरे हळद संशोधन केंद्र वसमतचे अ, अध्यक्ष अ, आपले अ, हेमंत भाऊ अ, पाटील अ, हे माजी खासदार अ, यांनीसुद्धा खूप अ, याच्यामध्ये लक्ष घातलं आहे आणि त्यांनी हा विषय तडीस नेतील असा अ, याच्यात काहीही शंका नाही. कारण अ, त्यांचं आप बघितलं असेल तर अ, महाराष्ट्र शासनामध्ये खूप मोठं असं वजन आहे आणि त्यांनी आपल्या हळदीला जी आय मांग मानांकन मिळवून दिले. प्रश्न आता हा राहतो की आता बरेच काही अ, अ, कास्तक म्हणजे शेतकरी असतील, व्यापारी असतील, यांचं म्हणणं आहे की बाबा एन सी डी एक्समध्ये हळद असावी का नसावी? असावी याबद्दल आपलं काही दुमत नाही किंवा नसावी याबद्दल बी आपलं काही दुमत नाही. अ, हे विचारांती अ, नक्कीच आपल्याला अ, त्याच्यावर अ, विचार करता येईल. परंतु आज जे तुमचं नुकसान झालेलं आहे शेतकऱ्याचं, हे कधीही भरून न निघणारं नुकसान आहे. दुसरी गोष्ट अशी की हळदीचं जर आपण अभ्यास केला तर हळद उत्पादन हे भारत हा जगातील सर्वात मोठा निर्यातदार देश आहे हे तुम्ही पहिलं समजून घेतलं पाहिजेत. आणि भारतामध्ये कर्नाटक झालं, त्याच्यानंतर तामिळनाडू झालं, आंध्र प्रदेश झालं, त्यानंतर तुमचं निजामाबाद झालं आणि आपला महाराष्ट्र. महाराष्ट्र हे भारतातलं सगळ्यात मोठं हळद उत्पादक राज्य आहे. आणि त्यामध्ये आपण एवढे भाग्यवान आहोत की नांदेड, हिंगोली, परभणी, यवतमाळ, वाशिम हा जो पट्टा आहे विदर्भाचा आणि मराठवाड्याचा एक सा सात आठ जिल्ह्याचा, तर या मधलं जे उत्पादन आहे ते देशाच्या उत्पादना जी पुरवठा करणाऱ्यापैकी साठ टक्के उत्पादन आपल्या या भागात होतं आहे. आणि मग साहजिकच आपल्या हळदी निकृष्ट दर्जाची कशी आहे, बाकीच्याच हळदी एवढ्या म्हणजे गुणवत्तेच्या कशा आहेत याचा बी कुठं तुम्ही आपण विचार केला पाहिजेत. आणि जर आपण एवढे उत्पादक आहेत आणि जर आपलं एवढं नुकसान होत असेल तर शेतकरी म्हणून आणि व्यापारी म्हणून आपण छोट्या व्यापाऱ्याने बी यामध्ये लक्ष घातलं पाहिजे की जे एन सी डेक्सचे नियम आहेत ते बदलले पाहिजेत. त्यामध्ये आज एन सी डेक्समध्ये शेतकऱ्याचा मुलगा माल लावू शकत नाही. एन सी डेक्स काय आहे, कसं काम करतं हे बऱ्याच शेतकऱ्याच्या मुलांना माहीत नाही. आणि जे छोटे व्यापारी आहेत तर त्यांना म्हणजे स्वतः फसविल्या चालले आहेत, तर तुम्हा आमच्या शेतकऱ्याची काय परिस्थिती आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला एवढंच आव्हान करू शकतो की जे आता सध्या यांनी जे लढा उभारलेला आहे बघा, मार्केट कमिटीमध्ये का साधासुद्धा उलाढाल होत नाही, कोट्या रुपये उलाढाल होणारे मार्केट ठप्प झालेत. याचंच कारण असं आहे की खूप मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. जर सहा लाख बोरी एन सी डेक्समध्ये जर असेल तर तुमच्या खराब माल तर तुमच्या चांगल्या मालाला कोण भाव देणार. दुसरी गोष्ट, एन सी डेक्स ही सगळ्यात हळद हे कंपनी म्हणजे ही कंपनी तुमच्या हळदीच्या भावावर म्हणजे कमांड आहे तिची. मग सहा लाख जर त्यांच्याकडे स्टॉक असेल तर तुमच्या बाकीच्या मालाला भाव कसा मिळणार आहे. म्हणून आपण याच्या पुढे बी असंच या ठिकाणी ज्या ज्या वेळेस काही होईल त्यावेळेस आपण पुढे येऊन बोललं पाहिजेत, सगळ्या गोष्टी करायला पाहिजेत. मी हेमंत भाऊचे या माध्यमातून आभार मानतो की त्यांनी याच्यात लक्ष घातलं आहे आणि ते हा विषय नक्कीच रेटून धरतील आणि शेतकऱ्याला न्याय मिळवून देतील अशी अपेक्षा करूत. आणि आपलं भरपूर काम झालेलं आहे. आपण म्हणजे आपलं शासन दरबारी किंवा जे एन सी डी संबंधित अधिकारी कोणी असतील त्यांच्यापर्यंत आपलं सगळ्याचं म्हणणं पोहोचलेलं आहे. आणि आता याच्यावर चांगलं किंवा वाईट याच्यातून काय आउटपुट होते हे आपण येणाऱ्या काळात बघणार आहोत आणि भेटणार आहोत. धन्यवाद.